नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवकाली एक हजार चारशे वीस क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे एकोणीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये जाते लातूर. तसेच पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवकाली आहे तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जाते पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती जालना अवकाली एकशे एकसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये जाते लालतूर. तसेच पुढील बाजार समिती अहिल्यानगर अवकाली आहे चौतीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये.